रंगेल का? तुमचं आत्ताचं असेसमेंट काय?
नाही रंगणार. आणि विधान विधानसभेचं पण सांगतो, बारामतीच्या विधानसभेमध्ये फक्त आणि फक्त अजितदादा जिंकू शकतात, बाकी कुणीही जिंकू शकत नाही. राहिला प्रश्न लोकसभेचा, बारामतीतली जनता ही हुशार आहे,
नाही, लढाई सुप्रिया सुळे आणि पार्थ पवार यांच्यात होईल का?
नाही होणार. अजितदादा ते होऊन देणार नाहीत आणि कदाचित पार्थ सुद्धा ती भूमिका घेणार नाही, एवढा मला विश्वास आहे. बीजेपीला कितीही ताकद लावली, कितीही बीजेपीला एखादा घरातलाच उमेदवार देण्याचा प्रयत्न केला तरी मला विश्वास आहे की दादा कुटुंबाचा विषय बोलतोय म्हणून बोलतोय, भूमिका म्हणून नाही बोलत, दादा त्याचा विरोध त्या ठिकाणी करतील.
आजच्या तारखेला तुमच्याकडे किती आमदार आहेत?
आम्ही कार्यकर्ते मोजतोय, आम्ही पदाधिकारी मोजतोय, कारण का आमदार हे आपल्या बाजूने राहणं महत्त्वाचं असलं तरी आज सत्ता स्थापन करायची नाही. आज सत्ता स्थापन करायची असेल तर आमदाराची जरूरत आहे. आमदार काय काय भूमिका घेतात, कशी घेत आहेत हे साहेबांच्या कानावर आहे ना. आज जे काही आमदार पलीकडे गेलेले आहेत, तुम्हाला असं वाटतं की साहेबांची चर्चा केली नाही? आणि काही आमदारांना कशा कशा अडचणी आहेत हे सांगितल्यानंतर काही ठराविक लोकांच्या बाबतीत कदाचित साहेबांनीच भूमिका घेतली असावी, ठीक आहे एवढी अडचण असेल तर तुम्ही तात्पुरता विचार करावा. तात्पुरता विचार जेव्हा केला जातो आणि खऱ्या अर्थाने जेव्हा इलेक्शन समोर येतं तेव्हा ठराविक लोक जी आहेत, जी चांगल्या विचाराची आहेत आणि त्यांना खरंच अडचण होती, व्यक्तिगत नाही दुसरी कुठली, तर पवारसाहेब वेगळी भूमिका त्यावेळेस घेतील. पण जे लोक सुरुवातीपासून आणि मुद्दामून आणि कुठेतरी साहेबांच्या विरोधात बोलतायत, विचारसरणीच्या विरोधात बोलतायत, ते आमदार असतील तर त्यांना कदाचित येत्या काळामध्ये साहेब उभं करणार नाही. पण जे लोक योग्य अशी भूमिका घेत आहेत, नाही तर भूमिकाच घेत नाहीत, नाही तर घेऊच शकत नाहीत. मी मंत्र्यांच्याबद्दल बोलत नाही, मी आमदारांच्याबद्दल बोलतोय, त्याबद्दल नक्कीच योग्य अशी भूमिका घेतील. पण जेव्हा केव्हा सभा होत आहेत, जिथं कुठं होत आहेत, तिथं सुद्धा जे लोक आमिष दाखवून सुद्धा गेलेले नाहीत पदाधिकारी, पवार साहेबांबरोबर राहिलेले आहेत, त्यांचा सुद्धा विचार येत्या काळामध्ये विविध इलेक्शनमध्ये नाही तर पदाच्या बाबतीत करतील असाही माझ्यासारख्याला विश्वास आहे.
सर, सध्याची सध्याची राजकीय परिस्थिती बघता तरुण आमदार निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतात.
तुम्ही म्हणता की चर्चा करून आमदार गेले.
ते कालच तुमच्या पक्षाचे आमदार अतुल बेनकेंनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलाय, तटस्थ राहण्याची भूमिका घेतली आहे. त्याच्याबद्दल.
दुसऱ्या दिवशी ती भूमिका मी पण घेतली होती की ज्या पद्धतीने राजकारण आज खालच्या पातळीवर चाललेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कुटुंब फोडण्याचा प्रयत्न भाजपकडनं होतोय, पार्टी फोडण्याचा प्रयत्न भाजपकडनं होतोय, तर मला सुद्धा वाटत होतं ना की मी सुद्धा राजकारण सोडून द्यावं. अहो मतदारांना सुद्धा वाटतंय की त्यांनी मतदान करून चूक केली का काय, त्यांनी केलं मतदान एका विचारसरणीला आणि त्यातले लोक गेले आता दुसऱ्या विचारसरणीकडे. त्यामुळे लोकांना वाटणं हे साहजिकच आहे, माझ्यासारख्या व्यक्तीला पण वाटणं साहजिकच आहे. कधी कधी हात वर करणं निवृत्ती घेणं हे सोपं, संघर्ष करणं अवघड. मी त्यामुळे अतुल शेठला विनंती करेल, जी भूमिका तुम्ही घ्याल ती तुमची भूमिका. अतुल शेठ असतील तर बाकी आमदारांना निवडून आणण्यासाठी माझं कुठंही श्रेय नाही, मी कुठेही कोणाला मदत केलेली नाही, त्यामुळे कुठल्याही आमदाराबद्दल बोलण्याचा मला हक्क नाही. पण मी फक्त विनंती असं करेल की संघर्ष जो आज करतो, जो एका विचाराला बांधील राहतो, त्यालाच लोक उद्या जाऊन ताकद देतात असं मला वाटतं. आणि मी संघर्ष करण्याची भूमिका घेतलेली आहे आणि माझा संघर्ष सोपा नाही हे मला माहिती आहे. अनेक शक्त्या माझ्या विरोधात जाणार आहे, पण ठीक आहे, भूमिका घेतली त्याला सुद्धा तटस्थ त्याच्याबरोबर भूमिकेबरोबर राहणं हे माझ्यासारख्याला महत्त्वाचं आहे. कारण नवीन आमदारांना अनेक युवा बघत आहेत, ते भूमिका काय घेतात, आणि जर नवीन आमदारांनीच भूमिका बदलली तर नवीन जे राजकारणात येणारे लोक आहेत ते सुद्धा म्हणतील अरे हे काय राहिलं. त्यामुळे त्या नवीन लोकांना जे राजकारणात यायला इच्छुक आहेत त्यांना सुद्धा योग्य असा संदेश देण्यासाठी विचारसरणी ही महत्त्वाची आहे, कल्चर हे महत्त्वाचं आहे. हा संदेश देण्यासाठी आपण नवीन आमदार म्हणून एक योग्य अशी भूमिका घेणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.
अजितदादा विरोधात तुम्हाला उमेदवारी दिली पक्षाने तर तुम्ही लढणार?
पवार साहेबांचा फोटो
मला दिली तर मी लढणार नाही, माझ्या कुटुंबातून कुणीही लढणार नाही. आणि मी हेही सांगतो, बारामतीमध्ये पवार साहेबांच्या विजनली आणि दादांनी केलेल्या कामामुळे दादांनाच तिथं मतदान होणार हेही मी तुम्हाला सांगतो. अनेक लोक नाराज आहेत, बारामती नाराज आहे, पण जेव्हा विधानसभेचा विषय येईल तेव्हा बारामतीतून दादांनाच मतदान होईल असा माझ्यासारख्याला सुद्धा विश्वास वाटतो. पण राहिला प्रश्न लोकसभेला, कुणीही तिथं येऊन कितीही प्रचार सभा घेतल्या तरी तिथं असणारी बारामतीतली आणि बारामती मतदारसंघातली लोकसभेच्या तिथं असणारी लोक हे खूप हुशार आहेत, ते योग्य अशी भूमिका लोकसभेला बजावतील असा सुद्धा विश्वास मला वाटतो.
पवार साहेबांचा फोटो वापरला जातो वारंवार, त्यांना पवार साहेबांनी.
अवयव नाशिकमध्ये पवार साहेबांचा फोटो सुरुवातीला आपल्याला दिसतो, जसं जसं नाशिककडे जातो तेव्हा पवार साहेबांचा फोटो गायब झालेला मी बघितलेला आहे. आणि नाशिक शहरामध्ये जेव्हा मी गेलो आणि येवल्याकडे जायला लागलो तेव्हा अजितदादांचा फोटो सुद्धा तिथल्या लोकल दादांबरोबर गेलेल्या नेत्याच्या पोस्टरवरनं गायब झालेला मी बघितलेला आहे. त्यामुळे पोस्टरवर आणि फोटोवर किती चर्चा करायची. जेव्हा महा जेव्हा काँग्रेसमधून राष्ट्रवादी वेगळी झाली, नवीन पक्ष झाला, तेव्हा लोकांनी चिन्हाकडे बघितलं नाही, सोशल मीडिया तेव्हा नव्हता, त्यांनी पवार साहेबांकडे बघितलं. गेल्या पंचवीस वर्षामध्ये राष्ट्रवादी झाल्यापासून जे काय मतदान आम्ही सर्वांनी घेतलेलं आहे ते पवार साहेबांनी केलेल्या कामावर घेतलेलं आहे, पवार साहेबांच्या विचारावर आम्ही मतदान घेतलेलं आहे. त्यामुळे घड्याळ फक्त चिन्ह लागतं म्हणून आहे, विचार हा साहेबांचा आहे. आणि हे सुद्धा अनेक आमदारांना आणि अनेक नेत्यांना माहिती आहे की पवार साहेबांचा फोटो टाकल्याशिवाय आपल्याला निवडणूक लढता येणार नाही. म्हणून आज तुम्हाला सांगतो, जे काय लोक तिकडं आहेत, जसं इलेक्शन जाहीर होईल अनेक लोक कदाचित इथं येण्याचं प्रमाण हे वाढेल. फक्त आपल्याच पक्षातलं नाही तर इतर पक्षाचं सुद्धा वाढेल. फक्त मी त्यावेळेस पवार साहेबांना विनंती करणार आहे की जे लोक आपल्याबरोबर आज भक्कमपणे राहिले त्यांच्याबद्दल सुद्धा योग्य असा विचार येत्या काळामध्ये केला पाहिजे.